अव्यक्त निराकार नाही जे आकार, जेतुनी चरासर हरी हरीशी भजे.
शाबास.
ऊज ईश्वर सिंग बाबा आपल्याला अण्णा के लागे, गोरो उठो उठो मार गोरो आणि भजन हरिरो करो. कोणी काही ऊज संदेश आपले ना संत माऊली महाराज दिरेच. आणि येर शिवाय ये जीवने ना
तरुण पाया छेनी. हा.
गती छेनी.
छेनी आधार छेनी.
कोणी काही करताय केरछ ए हरी नाम ले लो सदा मुखे बा, गोविंद हरी बोलो रे दो ध्यान बा.
वा वा.
आहा हरी रो गाय ए भियो हरी नाम ले लो सदा मुखे बा, गोविंद हरी बोलो रे दो ध्यान बा. इथो व्यर्थ झालो जीवन. ए भियो आहा करताई साधू संत के दिने कोणी काही हरिनाम वाया गेला.
काही. वा वा. ऐसा कोणी ऐकिला.
कोणी काही भगवंतेर नाम ही वाया जावाळो छेनी.
हावा. छेनी.
कोणी काही करताई ए वाली अरे रे मुखे मनाम.
वा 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 वा.
आहा करताई साधू संत के लागे काहो फिरता रानो राणी पुसा संताला जाऊनी, संतांचा थोर महिमा आला बहुतांच्या कामी.
वा भाई वा वा. हा वा हा वा वा.
कोणी काही
शाबास.
ए नामे पायी रे वालिया तर गो,
शाबास.
ए वालिया रो रे ऋषी बणा गो,
वा भाई रे. वा वा.
नामे पायी रामाई ना छापो हरी नाम रे गोविंद हरी बोलो रे दो नामे आई तो व्यर्थ चालो जीवन. ये हो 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 करतानी नामे माय प्रेम लागच, भजने में प्रेम लागच.
हा हा वा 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 जरूर हाव हाव
कोणी काही नामे मा भाव लागच, विश्वास लागच.
जना जना उदार वच.
कोणी काही कोणी काही करतानी संत के लागे पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उधरती.
हाव हाव काय के हाव वा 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 वा
अत्राच कोणी ए बिभीषण रे मुखे मनाम ए चिरंजीव पदम गो नाम
वा भाई वा भाई वा भाई वा भाई वा.
लंकार राजा बळगो हरी नामले वा जोडी ए भाई रे आ करो हरी रो गाय हो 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 हो. आम्हाला संत महात्मा माऊली महाराज केदी कोणी काही ये दी भाग छ.
काय के हा हा स केला गो हाव
कोणी काही आचो कर्म किदे फळ आचो मळच, भला कर्म किदे कोणी काही रावण अत्रा ज्ञानी मन क्या परंतु कर्म भला किदो कोणी काही
तो आचो हाव तो बला फळमळच. हाव हाव देख हो आवडा मन क्या हो तो वेला वेगे
ऐंशी हजार राणी एक लाख बेटा सव्वा लाख पोत रेर बादे मई देख सीता पर नजर चलेगी.
हाव लाख बेटा कोशेरो गुये लावेगे हाव करताळी वेला गे पजवन सारू केर आपण तरी सोई दिरा.
कोणी काही आवडा ज्ञानी रावण वो तो मरो जो कोणी मरो पुरो लंकान बाळन भस्म करना को हो.
हाव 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 पाणी लोकरो काटो काळा कोला रे
परंतु वरोज भाई विभीषण भगवान रामेर नाम लिदो कोणी काही चिरंजीव पद मळगो सोनेर लंकार राम प्रभु वन राजा बणा नाखो.
हाव वा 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 शाबास रे वा रे भाई वा वा वा
कोणी काही आत्राच कोणी ए भक्ती की दो रे भक्त परदान ए खांबे माहिती देव हुयो प्रगट
वारे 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 वा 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 ओ भाई
ते ज्यादा चिरो रे हुबो हरी नामले वा नंगाऱ्या ए भाई ए भक्ती की दोरे भक्त प्रल्हाद
वा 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 हा हा वा वा.
हे खांबे माहिती देव हुयो प्रगट
वारे भाई वा वा वा
चिरो रे हुबो हरी नाम रे. वा वा वा
वा वा.
ए भाई रे हो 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 जन हमार मौजार कवी के लागो कोणी कही हिरण्यकशिपू देवेर विरोधेमरो कोणी कही स्वतः भगवान समज कोणी कही परंतु हिरण्यकशिपू राणी हुशार
काही को हाव हाव देख हाव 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 समजो हाव हाव देख हाव कयादू माता वा वा वा
कोणी कही वो प्रेम येती असो सुपुत्र तयार करन लीधी भक्त प्रल्हादे सरीको कोणी कही भक्त प्रल्हादे बाप देवेर नाम लेर छे मार नाम ल करतानी ना नाना छंद किदो करकरती कलाई तेलेर में छोडो हुन बळा नाखो कोणी कही जेलेर में नाको पाणी कोण दिनो बाटी कोण दिनो कोणी कही परंतु आवडी स्टेट व्यक्ती हिरण्यकशिपूर और हुड्या फीक पडगी कोणी काही असो भगवान रूप लिदो हिरण्यकशिपून मारो परंतु भक्त प्रल्हाद नाम लिदो और बालेन सुद्धा धको कोणी लागे दिनो धोको कोणी करता ये परमात्मा ये असो भगवान रो ये ज्ञानशाळा हमारी ये उमा नाईक चव्हाण इधर सुपुत्र भराय खरोखर ओरी काहीतरी पुण्यवी है.
हाव शाबास वाई वा वा हाव हाव देवेर विरोधेम रहू वा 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 हाव हा हा काही दिनो कोणी बरोबर भगवान पुरायो काय हो हा हा चलेगी चलेगी हाव लिदो लिदो हाव हाव लिदो हाव खेळ छ वारे भाई वा वा हा लाल पुढे साटावे तो
अतरा बले बन्या जेन बलाय शे उपस्थित वेगे
हाव कतरा की महाराज बोला तरी आई
आणि कार्यक्रमेन असे संत महात्मा उपस्थिती वेगी
हाव एक एक फोने सारी महाराज आओगे वा वा वा
कोणी काही येरसारू साधू संत के लागे अव्यक्त निरंकार नाही जे आकार जेतुनी चराचर हरीशी भजे नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या कोणी काही करतानी ना जो मनक्यार मुखे में नाम विये कवडा बी संकट जर आवयो कोणी काही कोण संत के दिने जो माझ्या नावासाठी रुडबुडे त्याच्या संसाराचे कोडे मजवरी पारथा.
काय के वा शाबास शाबास हो हो तो आयवाळो छे नी हाव देख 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 वा वा
कोई भगवंतेर नाम लेतो विये प्रेमेती नाम सांभाळतो विये और प्रपंच कवडा बी जर संकट आवगो
हाव हावे ती हाव तो आयदेनी पर्यंत निवार सीमेपर्यंत काढतो तू हाव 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 कहा
आवडीवर माई शक्तीच कोणी काही कहा की ये मनक्या ना मार नाम लयचे आहे, मार नाम सांभळीचे आहे करता ईश्वर परमात्मा आपले निर्माण कीधो छो.
हा सांभळ रे हम आप जबरी बी सांभळ रे चा.
कोणी काही पचा येर घडावणी परमात्मा वेगळी कीधो.
किदो किदो
अब मिस्त्री घर बांधायचं, अंगणी पाया खोदच, पाया कंती भीत उचले जावच.
बांधत बांधत
परत परंतु ही साडे साडेतीन हातेर मंदिर बांधेवाळो परमात्मा मिस्त्री
आई घर उच्चाची सुरुवात किदो.
कैसे सामुती पाया सामू बांधतो लायो बांधतो
लायो
आणि वोज मिस्त्री आपण वर्णन करे शिवाय
हा उधार वेळो छेनी.
हे जीवनेरो उद्धार व्यवहार छे
हा वजाळे मार फुपान दिसारो कोणी बॅटरी मार सम मारतो आरोस.
करताय केरछ ए मंदिरा बांधोचा रे मंदिरा बांधोचा ए भिया आदि काळाचा पच पाय ए नगारे तार तू देख.
हो
हो मंदिर बंदोच रे मंदिर बंदोच, मंदिरे में बांधे वाळो बेटोच आधी कळस पच पाया. कोणी काही તમારે તમ નગારા બરોબર જાઓ ઇન્દુર સામે દેખો કરણ કેર छ ए मंदिर बांधोच रे मंदिर बांधोच आधी कळस पच पाय हे मंदिर दस दर. हो, ते कवडा बी घर जर बांधे जास्तीत जास्त तीन नी तो चार नी तो पाच दरवाजा मिस्त्री लगाए
हो घणे घणे वेगे तो पाच.
कोणी काही परंतु ये साडेतीन हातेर मंदिर है ना परमात्मा नऊ दरवाजा लगायो.
देख
दावो दरवाजा असो लगायो जसे प्रकारे झाडे पर एक कोसला रच, कोसला माई डोकरी कोसला विंतू विंतू
पक्को लगाड मेलो तू. आओ वा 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 वा
कोसला उचेती पॅक वे जावच.
प्याक माना कत लगे.
वशे प्रकारे परमात्मा ही साडेतीन हातेर मंदिर बांधतो बांधतो हो
आओ प्याक माना को लास्तेरो
कोणी काही दावो दरवाजा लगा दिनो जेन आयर छ मार्कना गरजवी येतो आओ आणि जीवनेर उद्धार करलो उद्धार.
प्याक छ.
वो साधू संत कच साधू मानावे कोणासी, नित्य भोगे चौघ्या नारीसी.
वा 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 वा.
पाचवीची इच्छा करी, पाचवीच्या पलंगी गेला तो तेथे सामावला.
तो साधू भला.
तुका म्हणे ऐसे संत तोची मानावे भगवंत.
वा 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 वा.
असो परमात्मा
हा.
एम सारी वातेर देना कोचो.
दिनो दिनो.
माऊली महाराज बी के लागे हे कोणी काही यम से दे मेलोच कोणी काही.
वा वा. शे शे स. हाव.
कारण साधू संत के लागे चार सुने छे पडे अठरा किए मुखपात, जब तक सच्ची गुरु की याद नहीं तब तक बड़े बड़े भाट.
हावनी.
चार म्हणजे चार वेद, छो म्हणजे छो शास्त्र, अठरा म्हणजे अठरा पुराण.
वा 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 वा. शाबास.
कोणी काही चार सुने छे पडे अठरा किए मुखपाठ, जब तक सच्ची गुरु की याद नहीं तब तक बड़े बड़े भाट, बड़े बड़े.
हाव. वा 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 वा. शाबास.
कारण ईश्वर परमात्मा ही साडेतीन हातेर मंदिर बांधोच, मार नाम लयचे, मार नाम सांभळीचे आणि हीच कामी आवाज, हीच कामी.
वा वा. आपली चाय.
करण केरच ए आसो योगी रे विपरीत छानी, ए आपोआप पुंगी वाजावानी, तारो खेळ समजनी जगनारो. वा जोडी वा. आहा पाच पाय ए भाई ए मध्ये दस. आहा आसो योगी रे विपरीत छानी,
वा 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 वा
हे आपोआप पुंगी वाजवानी,
वा वा.
तारो खेळ समाजनी जगनारो. वा ए भियो पाच पाय ए मध्ये दादा हो, संत के दिने ब्रह्मागिरीवर गुंफा आता आहे दत्तात्रेय अविनाशी. निर्गुण शैली तेव्हा सोबती चिता भस्म तयाच्या अंगी. असा योगी विपरीत आपोआप वाजवतो पुंगी. ना कळे त्याचा अंत अनंत सुख भोगी. असो परमात्मा येरबाई वास करो छ. कोणी काही एरे सारू संत कच ए दंड कमंडल हाते मलेन ए उतोर मारो पवन रूपे मा हे आपले बर बंडेना हे नगाऱ्या ए वेडो घालना हे उतो की दोरे निरंजनी मुखामा तारो खेळ समाजनी जगनारो. ए भिया वा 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 ए पचा पाय आहा मध्ये दस ये भजने बदल ये भजने बदल हमारो गुरुवर्य हरिभक्त परायण धर्माजी महाराज जामरुतंडा इंदूर समिती एकवीस रुपया बहुमान आवच. तरी उदून तो काही कमी छे नाही दी छोरा बी मार्गे लागे भगवाने वस कृपा करन लेणू लागच. वर बादेर बाई हमार हरिभक्त परायण उदरो शिष्य वकीलजी महाराज जामरू तांडा इंदूर समिती सुद्धा एकवीस रुपया बहुमान आवच. तरी जगदंबा सेवा भायार आशीर्वाद. और बादेर बाई जीवन महाराज मौजा तांडा ये हमार हरिभक्त परायणे समिती सुद्धा एकावन्न रुपया बहुमान आवच. धन्यवाद. और बादेरबाई श्यामराव उमा चव्हाण राहणार जामरून तांडा ये हमारे उमा नायकेर ये बापूर मोटो सुपुत्र इंदूर समिती सुद्धा एकवीस रुपया बहुमान आवच. तरी जगदंबा सेवा भायार आशीर्वाद करतानी केरच. हे मंदिरा बांधोचा रे मंदिरा बांधोचा.
ए भियो आहो, दंड कमंडल घेऊन हाती तो पवनाच्या रूपाने रमला, आपल्या ब्रह्मांडाला वेढा घालून निरंजनी राहिला.
शाबास रे.
कोणी काही असो परमात्मा हे साडेतीन हातेर मंदिर एमच, परंतु आपल्याला ओळख छेनी.
छेनी भटक
ओळख जर करायला एरवी हरिभक्त परायण धर्माजी महाराज असे सद्गुरु माऊली कन जाणू लागे जन आपल्याला मार्ग मळच मार्ग करण केरच. ए चार देणार साक्षी बना ए उतर मारो उन्मुनी दाना ये सतारा वीरो
अरे भाई रे.
तो पाना पिले ना
हा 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 हा.
हे तो बाळो रे ब्रह्मानंद जन
अरे भाई रे.
तारो खेळ समाजनी जगनारो. वा वा ए भाई रे वा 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 ए आहो, चार देहाला साक्षी बनवूनी उन्मुनीशी रमला, सतरावीचा पाना पेवनी ब्रह्मानंद झाला.
हम काही पाना पिरे कोणी काही मार हो.
कोणी काही करतानी ना ए आसोज योगी रे विपरीत साधी
वा वा. हा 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 हा.
ए ईश्वरानंत रूपी रे नामी
वा वा
तो कळे निवेदन काही
वा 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 वा.
ए दृढ भावेती ए हाकारो जाना
भाई रे.
ए आनंद वेगो वो धर्मा महाराजेना वो कवी उत्तमेन गुरु राजा रामेना कवी गुलाब लागू चरण नारो. ए भियो वा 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 ये भी आहा मंदिरे दासा दारा. हो मार टाइम वेगो कोणी काही येर सारो मार पुरता मार भजने देत पूर्ण विराम दुचू हुई हुई सेवा.
वा वा. शाबास. તમારે ચરણી અર્પણ.
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. सेना धन्यवाद.
वा.